श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र ध महिना मानला जातो. या मासाला वर्षभरातील सर्वात महत्त्वाचा आणि शुभ मासापैकी एक म्हणून ओळखला जातो. शिवभक्तासाठी हा महिना तर उत्सवच असतो, कारण या काळात भगवान शंकराची विशेष पूजा अर्चना आणि उपासना केली जाते. श्रावणातील प्रत्येक दिवस हा शिवशंकराच्या विशेष कृपेचा दिवस हा मानला जातो आणि त्यामुळेच या काळात केलेल्या प्रत्येक धार्मिक कार्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. निसर्गाचा साज, हिरवळ आणि पावसाची रिमझिम यामुळे वातावरणसुद्धा भक्तिमय होऊन जाते. याच काळात वातावरणातील सकारात्मक ऊर्जा साधकाला आत्मिक शांतता आणि समाधान लाभतात. हा पवित्र काळ केवळ शारीरिक नव्हे तर सूक्ष्म स्तरावरील आपल्या जीवनात चैतन्य घेऊन येतो. या काळात केलेली कोणतीही उपासना, आराधना किंवा सत्कर्म अधिक फलदायी असते. या काळात उच्चारलेले मंत्र लगेच सिद्ध होतात, म्हणून शिवभक्त किंवा दत्तभक्त हा काळ विशेष महत्त्वाचा त्यांच्यासाठी असतो. या काळात शिवतत्वाची दैवी कंपने वातावरणात अधिक प्रमाणात निर्माण होतात, म्हणूनच भक्तिभावाने केलेली सेवा त्वरित सिद्धीत जाते. शिवपुराणाप्रमाणे श्री गुरुचरित्रसुद्धा महत्त्वाचं आहे. शिव म्हणजेच दुसरे तिसरे कोणीही नसून ते दत्तच आहेत, किंवा दत्त म्हणजे दुसरे तिसरे कोणीही नसून ते शिवच आहेत. यामुळे दत्तभक्त हे शिवभक्त आहेत आणि शिवभक्त हे सुद्धा दत्तभक्तच आहेत. त्यामुळे दत्तभक्तांनी श्रावणात केलेल्या भक्तीचे फळ आणि शिवभक्तांनी श्रावणात केलेल्या भक्तीचे फळ एकच आहे, त्यात काही अंतर नाही. तर दत्तभक्तांनी या श्रावण मासात विशेषतः श्रावण सोमवारी शिवस्वरूप दत्तगुरूंची जीवन बदलणारी कोणती सेवा करायची ते आपण पाहणार आहोत. तर त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पहिली सेवा म्हणजे जलाभिषेक सेवा. दर श्रावण सोमवारी दत्तभक्तांनी तामणात शिवपिंड किंवा दत्तमूर्ती घेऊन एकवीस वेळा जलाभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना तुम्ही प्रत्येक वेळी दत्त मंत्र किंवा दत्त गायत्री मंत्र असेल किंवा अन्य कोणताही दत्त मंत्र असेल तो अभिषेक करा. जलकपात एक एका दर श्रावण सोमवारी दत्तभक्तांनी तामणात शिवपिंड किंवा दत्तमूर्ती घेऊन तिच्यावर तुम्ही एकवीस वेळा जलाभिषेक करू शकता. जलाभिषेक करताना तुम्ही दत्त मंत्र म्हणा, दत्त गायत्री मंत्र म्हणा किंवा रुद्र गायत्री मंत्र म्हणा, तुम्हाला जो कुठला मंत्र येत असेल तो अभिषेक करताना तुम्ही म्हणा. अभिषेक केल्यानंतर ते जल एका कपात साईडला ठेवा आणि ते पूजा झाल्यानंतर सर्व कुटुंबाने ते तीर्थ म्हणून अभिषेकाचं जल हे आपण प्राशन करायचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. या पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपती म्हणून एका विड्याची स्थापना करावी, दिवा लावावा. जलाभिषेक झाल्यानंतर सर्वात आधी विडा, दिवा व मग मूर्तीवर तुळशीच्या पानाने पाणी शिंपडावे. त्यानंतर त्याच क्रमाने गंध लावावे. हे गंध लावताना चरणापासून वर जावे, म्हणजेच मूर्तीच्या चरणांना प्रथम गंध लावावे, मग कपाळाला लावावे आणि त्यानंतर त्याच क्रमाने आपल्याला फुलंसुद्धा व्हायची आहेत.
म्हणजेच काय, पहिले विड्याला, मग दिव्याला आणि त्यानंतर गुरुचरणावर, मग माथ्यावर फुले व्हावी. आणि जर फुले नसतील तर तुम्ही अक्षदा व्हा. अक्षदा ही फुलेचंच काम करतात. आता विड्याला शक्य असल्यास दुर्वा व्हावीत, नाहीतर बेल व्हावा. मग मूर्तीवर तीन बेलपत्र व्हावीत. शक्य असल्यास एकवीस बेलपत्र व्हावीत. बेलपत्र वाहताना परत मंत्राचा उच्चार हा करायचा असतो आपल्याला. आता देवाला नमस्कार करावा, साष्टांग दंडवत घाला. मग देवाला गोडाचा नैवेद्य दाखवून श्री दत्त स्तोत्र किंवा श्रीपाद अष्टक म्हणावे. त्यानंतर आरती करावी. जमल्यास तुम्ही श्री गुरुचरित्राचं पारायण करा किंवा तुम्हाला शिवल शिवलीलामृत तुमच्याकडे ग्रंथ असेल तर त्या ग्रंथाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. यातील एखादा अध्याय वाचला तरी चालेल. जर त्या दिवशी आपला उपवास असेल तर देवाला नैवेद्य दाखवून मग उपवास सोडा. ही पूजा किंवा ही सेवा करण्यापूर्वी आपण आपल्या इच्छाच्या पूर्तीसाठी एक संकल्प तुम्ही करायचा असतो. अभिषेक करण्यापूर्वी आपण आपल्या हाताच्या तळहातावर पाणी घेऊन संकल्प हा करायचा असतो. संकल्प कसा करायचा हे सर्वांना माहीतच आहे. नंतर काय करायचं, आज मी आज या पवित्र अशा श्रावण सोमवारपासून या मासापर्यंत प्रत्येक सोमवारी मी तुमची सेवा करणार आहे. ही सेवा मी अगदी मनापासून आणि आनंदाने करणार आहे. यात काही माझी चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि ह्या वेड्यावाकड्या सेवेचा स्वीकार करा. मी अजान अबोध बालक आहे. तुम्ही सर्वज्ञ आहात, सर्व शक्तिमान परब्रह्म आहात. माझ्यासारख्या पापी पामराकडून या जन्मी किंवा मागच्या जन्मी काही अक्षम अपराध घडले असतील तर त्याबद्दल उदार मनाने मला क्षमा करा व इथून पुढे माझ्या हातून तुमची सेवा आणि सत्कर्म करून घ्या. माझा उद्धार करा. माझी ही अमुक एक इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण करा. मी तुम्हाला शरण आलो आहे किंवा आले आहे असं तुम्ही म्हणा आणि तुमची जी काही इच्छा असेल ती ती आपल्याला इथं बोलायची आहे. तर या पवित्र मासात मी तुमची सेवा करणार आहे, तर त्यांचा मला त्वरित अनुभव द्या असं म्हणून अंगठ्याने जमिनीवर हे पाणी सोडायचं आहे. असा संकल्प करून मगच पूजेला सुरुवात करायची आहे. श्रावणातल्या या सोमवारी गायीला चारा किंवा नैवेद्य दाखवायचा आहे. जो कोणी गरजू दिसेल किंवा भुकेलेला गरीब असेल त्याला अन्नदान तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. वडीलधाऱ्यांची सेवा करायची आहे. नेहमी सकारात्मक राहायचं आहे, सकारात्मक विचार करायचे आहे, सकारात्मक बोलायचं आहे आणि चांगल्या गोष्टी ह्या घ्यायच्या आहेत आणि करायच्यासुद्धा आहेत. कोणाचं वाईट करायचं नाही किंवा तसा विचारही करायचा नाही. कोणाचं मन दुखवायचं नाही. उठता बसता सतत मुखाने ओम नमः शिवाय किंवा श्री दत्त श्री स्वामी समर्थ नाम घेत जा, कारण नामात आयुष्य बदलण्याची ताकद आहे. दत्त कृपेने तुमच्या हातून दत्त सेवा घडो आणि तुमच्या सर्व इच्छाची पूर्तता हो अशी मी इच्छा व्यक्त करते. तर तुम्हाला कळलंच असेल की श्रावण सोमवारी तुम्हाला कोणती सेवा करायची आहे. तर या सेवा तुम्ही श्रावण सोमवारी करण्याचा प्रयत्न करा, मनोभावे सेवा करा, कारण जलाभिषेकाला श्रावण महिन्यात खूप महत्त्व आहे. त्यामुळं तुमच्याकडे जर शिवपिंड नसेल तर तुम्ही दत्त महाराजावर अभिषेक करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करू शकता.
तुम्ही घरच्या घरी अभिषेक करा आणि ते तीर्थ तुम्ही सर्व कुटुंबातील लोकांनी म्हणजे प्या, म्हणजे त्याने तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही. तर अशा ह्या सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.